नमस्कार, मी महाराष्ट्र पोलीस न्यूजचा प्रतिनिधी बोलतो, नागेश कोळी. काय अडचण?
या संपूर्ण ह्याच्यात मतदान तर शांततेत आहे. लोक लोकशाहीचा फार मोठा उत्सव आहे आणि लोकशाहीचा विजय आहे असं मला वाटतं. परंतु ज्या काही गोष्टी आढळल्या, मी ज्या ज्या ठिकाणी फिरतीये तर तिथं आढळून आलंय की अनेक लोकांचे जिवंत असताना ते मयत दाखवलेले आहेत. म्हणजे हे कुठलं न्याय आहे की लोक जिवंत आहेत, त्यांच्याकडे त्यांचे आधार कार्ड आहेत, त्यांच्याकडे त्यांचं मतदान ओळखपत्र आहे आणि ते जिवंत असताना सुद्धा त्यांना मयत दाखवून त्यांचं मतदान करण्यापासून रोखलेलं आहे. म्हणजे हा लोकशाहीला हे खूप मोठं मारक आहे आणि यासाठी मी कलेक्टरना आता लगेच पत्र पण देते आहे आणि याविरुद्ध जनहित याचिका पण आम्हाला दाखल करावी लागेल. कारण असं बऱ्याच ठिकाणी झालंय, अनेक केंद्रांवर असं झालंय की लोक जिवंत आहेत, लोक सांगतायत, त्यांच्या मुलाखती पण आम्ही घेतलेल्या आहेत की लोक सांगत आहे की मी जिवंत आहे आणि मला मयत दाखवलंय. आणि एक तर महिला आमची आत्ता भगिनी आज तीन चार तास उन्हात थांबली होती आणि माझं मला मतदान करू द्या म्हणून, परंतु ते मयत दाखवत होते आणि जिवंत असतानाही ती मयत आहे असं तुमचं इथं दिलेलं आहे आणि डिलीटेड ह्या शिक्क्यापुढे आम्ही काही करू शकत नाही असं अधिकारी सांगत होते. तर याविषयी मात्र सगळ्यांनी मिळून जागरूक होण्याची गरज आहे, कारण ही गोष्ट लोकशाहीला फार मोठी मारक आहे आणि ताबडतोब यावर आता ॲक्शन पण आम्ही घेत आहोत. मी पत्र पण देते आहे आणि कलेक्टर साहेबांना, आणि यावर जनहित याचिका पण आम्हाला दाखल करावी लागेल.
जनतेचं म्हणणं आहे की स्लिपच पोचले नाही कोणालाही.
ही जबाबदारी खरं तर सरकार यंत्रणेची होती, त्यामुळे ती यंत्रणेकडनं काय झालेलं आहे त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला बोलावं लागेल कलेक्टर साहेबांशी. आणि ही सगळी गोष्ट, ह्या ज्या सगळ्या घटना आहेत, म्हणजे कारण आपण जेव्हा बघतोय की लोकशाही टिकवण्यासाठी हे सगळं चाललंय, लोकशाही आपलं सगळं स्वप्न, लोकशाहीचं जी व्याख्या आपण नुसती म्हटली, लोकांनी लोकांकडून लोकांसाठी चालवलेलं राज्य, पण ती प्रत्यक्षात उतरतीये का हे पाहणं गरजेचं आहे आणि या सगळ्या गोष्टी त्याला मारक आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टीवर जागरूक राहण्याची जनतेने पण गरज आहे.
मतदान किती टक्के झालेले आहे आतापर्यंत?
आतापर्यंत मी सगळ्या सरासरी बघितलं, पन्नास टक्केच्या पुढे मतदान झालेलं आहे. इथल्या तर दोन केंद्रांवर जवळजवळ साठ टक्के मतदान झालेलं आहे, त्यामुळे मतदानाचा टक्का चांगला आहे. लोक अगदी म्हणजे उत्साहाने मतदान करत आहेत. हा लोकशाहीचा विजय आहे.
धन्यवाद मॅडम.
रुकुंबी अब्दुल रजाक हवलदार, मेरी तो मैयत दिखा रहा है. हम हम कैसा करना है? वोट डालने के वास्ते हम पांच बार फिरे हैं, हमारे का वोट नहीं ले रहा है. हम कहाँ जाना अभी? हम तो हम तो शाल सीखे नहीं, क्या नहीं, हम अनाड़ी है. हमारा ये रास्ता तुम दिखाओ.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.